नमस्कार, मी दर्शना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बत्तीस साईज कटोरी डायरेक्ट कपड्यावर बघत आहोत. बघा, खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. आणि आपण आता बघतोय गळा रुंदी अडीच आहे आणि शोल्डर पट्टी आपली सव्वा तीन आहे. एकूण आपला शोल्डर सव्वा पाच आहे आणि मुंडाही आपला सव्वा पाचच घ्यायचा आहे आपल्याला. बघा, आपण सव्वा पाचचं अंतर टाकलेलं आहे मुंड्याचं आणि आपल्याला सरळ रेष मारून घ्यायची आहे. आता आपल्याला छातीचा चौथा आठ घ्यायचा आहे. बत्तीस साईजमध्ये छातीचा चौथा आठ आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आपण आता कंबर बघतोय, कमरेचा चौथा आहे. क कंबर आपली एक साडे एकोणतीस आहे आणि साडे एकोणतीसचा चौथा टाकायचा आणि अडीच इंच, एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. बघा, आता आपण फ्रेंच कवरने मुंड्याचा सेपही दिलेला आहे आणि आता आपल्याला कमरेची आणि फिटिंगची लाईन आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. एक मिनटं, आपल्याला पहिले पाठीचं माप घ्यायचं आहे. आपली पाठ आहे साडेतीन, तर सव्वा चार आपण अंतर टाकून आपल्याला स्क्वेअरचा आकार देऊन आपल्याला गळ्याला सेप द्यायचा आहे. बघा, फ्रेंच कवरने दिला तरी चालेल, हाताने दिला तरी चालेल. फिटिंगची लाईन मारून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता आपण कटिंग करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, बघा, एवढी सोपी पद्धत आहे की आपण बत्तीस साईज कटोरी सा ब्लाऊज कटिंग करत आहोत. या कटिंगला फक्त दहा मिनिटामध्ये कटिंग आपण अशा प्रकारे केली तर ही कटिंग दहा मिनिटातच होते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की जमेल. आपलं टेलरिंगचं काम खूप किचकट आणि खूप जबाबदारीचं असतो, त्याच्यामुळं आणि खूप वेळही लागतो. या पद्धतीत केला तर तुमची दहा मिनिटात कटिंग होऊ शकते. दहा मिनिटात तुम्ही अनेक ब्लाऊज, एका साईजचे असेल तर अनेक ब्लाऊज कटिंग करू शकता. बघा, आता आपण बॅक साईड एका कपड्यावर घेऊन पूर्ण मार्किंग करून घ्यायची. शोल्डरपासून, मुंड्यापासून तर कमरेच्या पुढचा गळा सगळं आपल्याला मार्जिन करून घ्यायचं आहे चॉकच्या साह्याने. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मार्जिन करून घ्यायची आहे. आता आपण गळा रुंदी टाकतोय अडीच आणि आपला पुढचा गळा साडेसहा आहे.
साडेसहाचं माप टाकायचं आहे आपल्याला. अडीच गळा रुंदी आणि पुढच्या गळ्याचं क्रॉस माप घ्यायचे साडेसहा. पुन्हा आपल्याला सर्कल करून घ्यायचं आहे, सर्कल नाही सॉरी स्क्वेअरचं माप टाकायचं आहे. स्क्वेअर करून सेप द्यायचा आहे आणि इथे आपल्याला मुंड्याचा सेप द्यायचा आहे. अर्धा इंच आपल्याला आतमधून द्यायचं आहे सेप. फ्रेंच कवरपेक्षा आपण हाताने माप दिलेला सेप खूप सुंदर येतो. आपल्याला हातानेच माप द्यावा लागेल बघा. आणि आता आपल्याला योगपट्टीचं माप टाकायचं. योगपट्टीचं माप इथे आपण अडीच टाकलेलं आहे. हे माप आपल्या उंचीच्या नुसार आपण घेऊ शकतो. इथे कटोरीचं माप साडेपाच, सव्वा दोन इंच मुंड्याचं आणि गळ्याचं पाच, असे आपल्याला तीन पॉईंट भेटतात. तिन्ही पॉईंट आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला कच्ची कटोरी मिळते बघा. आता आपण कट करून घेतोय. कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आपली फक्त दहा मिनिटातच कटोरी ब्लाऊजची कटिंग होते बघा. अशा प्रकारे आपण कट करून घ्यायचे. पुढचा गळा आपल्याला कच्ची कटोरी मिळाली आहे बघा. कच्ची कटोरी मिळाली आहे. आता आपण स्लीवचं माप टाकतोय. आपला स्लीव्ज आहे साडेनऊ आणि सव्वा दहाचं आपल्याला अंतर टाकायचे. कॅप हाईट आपल्याला साडेतीन घ्यायचे बघा आणि सरळ रेष मारून घ्यायची. अशा प्रकारे आपण बाहीचं माप काढले तर एक अजिबात सुनी वगैरे येत नाही. तुम्ही ट्राय करा. इथून आपल्याला फिटिंगचा मुंडा टाकायचा साडेसहा पावणे सात आहे. असं सेप द्यायचं आहे आपल्याला आणि दीड इंच शिलाई मार्जिन बघा. आणि आता आपण दुसरा सेप पण देऊन घेऊया. अशा प्रकारे आपण स्लीव्ज पण कटिंग केलेलं आहे बघा.
आता आपण पुढचा शेप देऊन घेतलेला आहे. सेंटर आणि फिटिंगचे टक्स पण मारून घ्यायचे टच. आता आपण कच्ची कटोरीवर मेन कटोरी कशी बघा वाढवतोय. एकदम सोपी पद्धत आहे. या पद्धतीत कोणालाही जमेल. थोडा अलग कलर घेतला आहे जेणेकरून कपड्यावर कच्ची कटोरी दिसेल आणि तुम्हाला समजेल. मैत्रिणींनो बघा, सव्वा सव्वा अंतर आपल्याला टाकायचं आहे आणि दोघांचं आपल्याला सेंटर काढायचं आहे, सव्वा सव्वा बघा. आणि सरळ रेष देऊन दीड इंच आपल्याला पुन्हा खाली घ्यायचे. हे पण अंतर आपण उंचीनुसार, ब्लाऊजच्या उंचीनुसार घेऊ शकतो. बघा, आता पट्टीच्या साहाय्याने आपण रेषा मारून घेणार आहोत. बघा किती सुंदर कटोरी आली आहे. आता आपण कट करून घेतोय. अशा प्रकारे आपली कटोरीची कटिंग झालेली आहे. बघा, अशा प्रकारे आपली कटिंग झालेली आहे कटोरीची. किती सुंदर असं शेप आलेला आहे बघा. कटोरीचा शेप बघा कसा आला आहे. आता योक योक आपण कसा कट केला आहे बघा. कमरेचं जेवढं अंतर असेल तेवढंच आपल्याला कपड्याचं घ्यायचं आहे योकसाठी. अर्धा इंच एक्स्ट्रा खाली आणि तिथून वरती अडीच, आपण अडीच सोडलं होतं योगला तेवढंच इथे टाकायचे, पण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचे शिलाई मार्जिन साडेतीन. अशा प्रकारे आपली कटिंग झालेली आहे. योक, बॅक साईड, कटोरी, स्लीव्ज आणि फ्रंट साईड बघा. सुंदर अशी कटिंग दहा मिनिटामध्ये आपण करतो. दहा मिनिटात अशी किती पण ब्लाऊज आपण एका मापाचे जर दोन तीन चार पाच असतील तर आपण एकावर एक ठेवून सुद्धा करू शकतो. दहा मिनिटात आपली कटिंग होईल. बघा मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि छोटीशी एक कमेंट पण करा. तुम्हाला जर दुसरं काही व्हिडिओ पाहिजे असेल तर ते पण मला सांगा. बाय.